महाराजाची समृद्ध वारशाची परंपरा आदरणीय संतोष महाराज यांनी सुद्धा तेवढ्याच तत्परतेनं चालू ठेवलेली आहे. म्हणजे आपल्यासाठी भगवंतानं हे पाठवून दिलेले देवदूत आहेत. एकदा जोरदार आपण सगळ्यांनी जोरदार मनातून टाळ्या वाजवायच्या आणि त्यांच्या या कार्याला अशीच वाढ व्हावी, असंच अनेक लोकांचे संसार सुखी व्हावेत, अनेक लोक व्यसनातून मुक्त व्हावेत आणि आपला भारत देश पुन्हा एकदा उभा राहावा. हे संकट काढण्यासाठी कोणाकड कोणतीच व्यवस्था नाही, म्हणून नुसतं गप बसून पाहण्यापेक्षा शेषराव महाराजांनी ही चळवळ उभी केली. छोटस रोपट लावलेलं, त्याचा त्या व्यसनमुक्तीचा आज भला मोठा वटवृक्ष झालाय. मला वाटतंय महाराज, आपण 22 राज्यापर्यंत, 21 राज्यापर्यंत हे व्यसनमुक्तीचं कार्य त्यांच्यानंतर संतोष महाराजांनी म्हणजे भारत देशातल्या महाराष्ट्रासारख्या वेगवेगळ्या राज्यामध्ये 20 ते 21 राज्यामध्ये हा व्यसनमुक्तीचा संदेश गेला आणि त्या ठिकाणचे सुद्धा लोक व्यसनमुक्त आणि सुखी आनंदी झाले.